श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची चरणा, कर संपुत जोडून विनवितसे तये वेळी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा, कृपा करी गा दातारा म्हणून लागला चरणांसी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारोन श्री गुरु महिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐके गुरुची कथा, औदुंबरतली अतिप्रीता होते श्री गुरु परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदचार, श्री गुरुप्रीती औदुंबर कवण कारणे निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याचिया वृत्तांता, जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारिला. नखे करुनी दैत्यासी विदारिले कोपेसी, आतडी काढोनिया हर्षी घालितसे माळगळा. तया दैत्याचे पोटी विष होते काळकुटी, जैसी वडवांगनी सिंधू पोटी तैसे विष परियेसा. विदारण करता दैत्यासी वेदले विष त्या नखांसी, तापली नखे बहुवसी एक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊनी आली अतिप्रेमी, औदुंबर फळ नामी शांती कारणे नखांसी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नरसिंह देव देता झाला लक्ष्मीसी खेव, संतोषनी उभय देव वर देती तये वेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी, सदा फळित तू होसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितेसी, तुझ देखताची परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावोनी एक, फलप्राप्त होय नीक पापा वेगळा होय नर. वांजनारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता, जो नर असेल दैन्य पीडिता सेविता होतील श्रियायुक्त. तुझे छाई बैसोन जे जन करीती जपानुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान, कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जळात स्नान करीती पुण्य बहुत, भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी, व्याधी नव्हती कवणे दिवशी, ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी, तुझ सेविती भावेसी, कल्पना पुरती भरवसी, कलियुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझपाशी, लक्ष्मी सहित शांतीसी, म्हणून वरहर्षी नरसिंह मूर्ती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबरू, कलियुगी तोची कल्पतरू, नरसिंह मूर्ती होता उग्रू, शांत झाली तयापाशी. अवतार आपण तयाचे, तान आपुले असे साचे, शांतवण करावया उग्रत्वाचे, म्हणून निवास औदुंबरी. वृक्षातली अहर्निशी, श्री गुरु वसती गोप्येसी, माध्यान्ह काळ समयासी, समारंभ होय तेथे. अमरेश्वर संधिदानी, वसती 64 योगिनी, पूजा करावया माध्यान्नी, श्री गुरु जवळी येत नित्य. नमन करुनी श्री गुरुसी, नेती आपले मंदिरासी, पूजा करीती विधिसी, गंध परिमळे कुसुमे. आरोगोनी तयावेळी, पुनरपी येती औदुंबरी, एखाद्या समयी द्विजवरी, विस्मय करीती देखोनिया. म्हणती अभिनव यती कैसा, न करी भिक्षा ग्रामात ऐसा, असतो सदा अरण्यवासी, कवणे परी काळकंठी. पाहू याचे वर्तमान, कैसा क्रमितो दिनमान, एखादा नर ठेवून, पाहो अंत यतीश्वराचा. पाहू म्हणती श्री गुरुचा अंत, तेची जाती यमपंथ, ऐसे विप्र मदोन्मत्त, अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणासी, गेले आपुले स्थानासी, गंगानुज थडियेसी, होता वृत्ती राखीत. त्याने देखील श्री गुरुसी, आला योगिनी पूजेसी, गंगेमध्ये नेता कैसी, मार्ग जाहला जळांत. विस्मय करी तो नरू, म्हणे कैसा यतीश्वरू, द्विभाग झाले गंगानीर, केवी गेले गंगेत. श्री गुरु ते नेऊनी, पूजा केली त्या योगिनी, भिक्षा तेथे करुनी, आले मागुती बाहेर. पहात होता गंगानुज, म्हणे जाहले कैसे चोज, अवतार होईल ईश्वरा काज, म्हणून पूजिता देवकन्या. येरे दिवसी मागुती, हाती घेऊनी आरती, देवकन्या ओवाळीती, श्री गुरुते नमोनिया.
पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित. जो का नर होता पाहत तोही गेला सवेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभाग झाले गंगेत वारू. भीतरी दिसे अनुपम्य पुर रत्नखचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्री गुरु जाता समस्त पुर घेऊन आले आरती. ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तया समयी. पूजा करीती विधीसी जे का उपचार षोडशी अनेका परी षडरसेसी. आरोगण केले तये वेळी देखो निया नरासी. म्हणती तू का आलासी विनवी तो नर स्वामियासी. सहज आलो दर्शनाते म्हणून लागला गुरुचरणा. तल्लीन होऊनी अंतःकरणा म्हणे स्वामी गिरिजारमणा. होसी त्रयमूर्तीचा तूची ऐक. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी. जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवणासी. जया दिवशी प्रगट करीसी तू ते हानी होईल जाण. येणे परी तयासी श्री गुरु सांगती परियेसी. आले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्री गुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण. वृत्तीस्थानी जाताची क्षण निदान त्यासी लादले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्य सेवा करीतो गुरु. पुत्र पौत्र श्रेया करू महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवशी. सेवा करी कलत्रेसी एको भावे करुनिया. वर्तता ऐसे एके दिवशी आली पौर्णिमा माध्यमासी. नमन करुनी श्री गुरुसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघ स्नानी प्रयाग थोरू. म्हणून सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गयास्थान कैसे वाराणसी भुवन. नेणो आपण येतीहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी पंचगंगे संगमेसी. प्रयाग जाणावे भरवसी काशीपुर ते गुरुस्थळ. दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर. जरी पाहसी प्रत्यक्षाकार दावीन तुझ चाल आता.
बैसले होते व्याघ्राजिनी धरी गा मागे दृढ धरोनी, मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातःकाळी. तेथे स्नान करुनी गेले काशीस माध्यान्ही, विश्वनाथा दाखवुनी सवेचिया गेली गयसी. ऐसा त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानी, येणे परी तयास्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती, श्री गुरु मनी विचारिती आता गोप्य येते वावे. ऐसे परी तये स्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी, अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले तये वेळी. श्री गुरु निघता तेथोनी आल्या 64 योगिनी, विनविता ती करुणावचनी आम्हा सोडूनी केवे जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती क्षणेसी, अन्नपूर्णा तुम्हापाशी केवी राहू स्वामिया. येणे परी श्री गुरुसी योगिनी विनवितसी भक्तीसी, भक्तवत्सले संतोषी दिदलावर तये वेळी. श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरासी, प्रगटार्थ जाणे पूर्वेसी स्थान आमुचे येथेची असे. तुम्ही रहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी, अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर, अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत, समस्त नर पूजा करीत, मनकामना होय त्वरित, तुम्ही त्यांसी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी अमुच्या पादुका मनोहरी, पूजा करीती जे तत्परी मनकामना पुरती जाणा. येथे असे अन्नपूर्णा नित्य करीती आराधना, तेणे होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापविनाशी काम्यतीर्थ सिद्धतीर्थ स्नान करीत, 7 वेळा स्नपन करीत तुम्हा सहित औदुंबरी. 60 वर्षे वांझेशी पुत्र होती शतायुषी, ब्रह्महत्या पापनाशी स्नान मात्रे त्या तीर्थी. सोम सूर्य ग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करीती भक्तीसी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करुनिया देखा अन्न घालिता ब्राह्मणा ऐका, कोटी ब्राह्मणासी एका भोजन दिल्ले फळ असे. औदुंबर वृक्षातळी जप करीते जे मन निर्मळी, कोटी गुणे होती फळे होम केलिया तैसेची. रुद्र जपोनी एकादशी पूजा करीती मनोमानसी, अतिरुद्र केले फळ सरशी एकचित्ते परियेसा.
मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य, पदोपदी वाजपेय यज्ञा फळ तेथे परियेसा. नमन करिता येणे परी पुण्य असे अपरांपरी, प्रदक्षिणा दोन चारी करुनी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा, लक्ष वेळ करिता जाणा देवा समान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू, म्हणून सांगता ती गुरु 64 योगिनीसी. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून, जेथे होते गाणगा भुवन भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत, औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गोप्य राहून औदुंबरी प्रकट रूप गाणगापुरी, राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमान नाम एकोणविंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.